मासे घ्यावा मासे, ताजे ताजे मासे. मी आज हाडलंय बोंबील मासे. काल खाले खापी मासे. तर हे बोंबील मासे असत मस्तपैकी असत आणि ते वक्ताची लोकांना असे मासे घेऊन येत आणि म्हणत कशी, गे आवशी गे काकी मासे होये काय. मगे काय करीत घरातली माणसा टोप घेऊन धावत, त्याच्या पाठसून मांजरा धावत आणि मासे घेत मस्तपैकी कुंडल्या मांडल्या अशी करून खायत आणि मस्त मजेत रवत. तर त्या वक्तासारखे मासे आता दारात सहसे येणार नाही. आता मासे जाऊन हाडूचे लागतात बाजारातसून किंवा समुद्रावरसून. तर माका आज गावले ताजे ताजे बोंबील मासे. बघा मस्तपैकी बोंबील असत आणि ते मी घेऊन येलय. तर मी ह्यांचा करतलय काय म्हणच्या, तर मी तिखट आंबट खोबऱ्याशिवाय करतलय त्याचा आणि बाकीचे असत ते तव्यावर टाकतलय. तर त्याच्यासाठी आता साफ करून घेऊ. चला तर साफ करूया. तर हे असं बोंबील मासे. बोंबील म्हटले ना का माझ्या तर तोंडात पाणी सुटता. असे कोणाकोणाक आवडतात बोंबील त्यांनी माका कमेंट करून सांगा. माका खूप बोंबील आवडतात, खाऊक तर खूपच आवडतात बोंबील. आणि बोंबील म्हटलं ना तर त्याच्यात काटो नसता, काटो ह्यो कमी असता. असे बोंबील असत आणि सुके बोंबील असतात ना त्याच्यापासून मटणासारख्या तिकला काय सुंदरच जाता. तरी बोंबील असत ना ते मी आधी साफ करून घेते. तर हे बघा अशा प्रकारे मी ना बारीक तुकडे करून घेतले. म्हणजे बारीक तुकडे मी हे का केलं तर मी आंबट तिखट जा पातळ सार करतलय ना त्यासाठी हे बारीक बारीक तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर मी भाजतलय ना त्याच्यासाठी मी असे दोन तुकडे करून घेतलंय, मध्ये असं चीर मारून ठेवलंय. आणि हे मी आता ना मिठाक लावलंय आणि हे आता अर्धो तास मी ठेवून देतलंय. आणि म्हणजे मीठ चोळून लावलंय, अर्धो तास ठेवून देतलंय आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेतलंय आणि धुल्यानंतर मी करताना तुमका दाखवते. तर हे बघा दोन दोन वाटे मी गेलो हे भाजूक आणि हे सारात म्हणजे तिखट आंबट जा मी सार करतलोय ना त्यासाठी. तर मी आता साहित्य दाखवते तुमका, जा काय घेतलंय ना सार करूक ता दाखवतोय. तर हे बघा मोठं एक टोमॅटो बारीक कापून घेतलंय, फोडणीसाठी तेल कांदो घेतलोय. त्याच्यानंतर हे बघा हे लसूण पाकळे असत, ही लसूण असा, ह्या लाल तिखट असा, म्हणजे माशाचो मसालो ह्यो मच्छी मसालो. त्याच्यानंतर हळद असा, कोथिंबीर असा आणि ह्यो चिंचेचो कोळ असा. तर ह्याच्यात ना खोबरा नाही असा, मीठ आणि तेल असा आणि लागणारा पाणी. तर मी खोबऱ्याशिवाय ना ह्याचा तिखट आंबट करतले, तर त्यासाठी ना मी ही लोखंडी कढई चुलीवर ठेवून घेतोय. तर मी आता या कढईत ना तेल टाकून घेतोय. तर मी आता ही पहिली टाकतोय लसूण. लसणीनंतर मी कांदो टाकतोय. तर ह्याच्यातच मी आता ह्यो टमाटो टाकतोय. टमाटो टाकलो ना का आंबट तिखट असा सुंदर असा चार होता बोंबलाचा. तर आता ह्याच्यात टाकतोय मी हळद. हळद टाकून झाली, आता टाकतोय मी ह्या मच्छी मसाले म्हणजे माशाचे मसाले. आता तुमका किती तिखट व्हाया त्याप्रमाणे ह्यो मसालो ह्याच्यात टाकू होया. तर ह्यो असा चिंचेचो कोळ, म्हणजे मी सॉल्ट टाकणं ना, तर ह्यो चिंचेचो कोळ केलाय तो मी ह्याच्यात टाकून घेतोय. तर आता ह्याच्यात पातळपणासाठी मी पाणी टाकतोय. आपणाक किती पातळ हवा त्याप्रमाणे पाणी टाकू हवा. आणि ह्याचा आंबट इतक्या सुंदर लागता ना, भाकरी चपाती बरोबर, भाताबरोबर अगदी मस्त पैकी लागता ह्या पाणी असं आंबट तिखट. आता ह्याच्यात मी मीठ टाकतो, आधी बोंबील सोडतलंय आणि नंतर मी ह्या मीठ टाकतलंय. तर हे बोंबील असत ना ते मी आता ह्याच्यात सोडून घेतोय. तर आता ह्या मीठ असा, त्या चवीप्रमाणे मी ह्याच्यात मीठ टाकतोय. असा ह्या बोंबलाचा आंबट तिखट. मीठ टाकून घेतले ना, तर आता मी थोडा ढवळून घेतोय. मग हे बोंबील शिजले ना का अजिबात हे का ढवळता कामा नये, ते बोंबील असं ते कुस्करान जातं शिजले काय. आता असाच जर ह्यानी कपड्यान धरू वही कढई आणि अशी हलव वही, मग ते कुस्करायचे नाही. कारण आधी ह्या असा ढवळून घेऊ गया. मग मी या वरसून कोथिंबीर टाकलोय काय तयार झाला. तर ह्याच्यावर आता मी थोडा वेळ झाकणं ठेवून घेतोय आणि मग टाकतोय मी कोथिंबीर. तर चुलीवर कढी शिजता मस्तपैकी. आता हे बोंबील भाजूचे असत त्याका मीठ मसालो लावून घेऊया. तर पहिला मी आता मीठ लावतोय. मीठ लावताना बोंबलाक ना कमी लावूया, कारण जास्त मीठ लावला ना तर ते खारट जातात.
आता ह्याच्यात आगळ टाकते. आगळ सुद्धा मी कमीच लावून घेतोय. आता लावतोय मी या हळद आणि त्याच्यानंतर भाजको मसालो. तर तुम्ही म्हणतालात काय चपनेक लावूक नाही बोंबील, तर मी चपनेक बिपनेक बोंबील लावणार नाही. कारण कसं असता माहिती आहे, धुल्यावर अगदी पिळून स्वच्छ असे हे करून घेऊ गई दाबून का त्याच्यातला जा पाणी असताना ता जाता. आणि आपण जर चपनेक लावून बोंबील ठेवले ना तर त्याच्यावर ऊन म्हणजे जड वजन ठेवतो, मग ते बोंबील ना असे पातळ जातात. मग त्याच्यात जर जीवनसत्व असता काय बोंबलात जा असताना आपल्या जीवाक लागत काय तर सगळा निघान जाता पाणी वाटे. आणि मी तसा न करता हे असे बोंबील मी आता हे तळतलंय. तर ह्याका आता मीठ मसालो सगळा लावून झाला. तर आता बोंबलांका मी लावतलंय काय ता तुमका दाखवतय. तर ह्या असा बेसन, मी बेसन घेतलंय 4 चमचे आणि बारीक रवो 2 चमचे घेतलंय. तर त्याच्यात सुद्धा मी आता ना थोडंसं मसालो, जराशी हळद असा टाकतोय आणि मिक्स करून घेतोय. बेसन लावून असा जो बोंबील तळले ना तर मस्त कुरकुरीत असे जातात. तर आता ना या बोंबलाचा सार मस्तपैकी शिजला, बघा काय सुंदर झाला आता. या आंबट तिखट सार अगदी सुंदर लागता. चला तर आता उतरून घेऊया. तर आता सार तयार झाला. आता मी तवो ठेवतोय आणि बोंबील आता भाजूचे असत, तर बोंबील भाजून घेऊया. तर हे बघा, अर्धो तास हेका मीठ मसालो हळद असा लावून ठेवलेलं आहे. आता हे बरे मुरलेत, तर आता भाजू घेऊया. त्यासाठी तवो ठेवलंय आणि ह्याच्यात आता ह्या बेसन आणि रवो असा त्याच्यात मी या घोळवून घेतोय. तर हे बोंबील असतात ना, बेसन पिठात जर असे बेसन पीठ असे जर लावून भाजले ना तर ते चवीक सुंदर लागतात. आणि ह्याच्यातला जर पाणी सगळा विरघळान गेला म्हणजे आपण वजन ठेवून हे बोंबील चपनेक लावतो आणि त्याच्यानंतर रवता काय ह्याच्यात तर त्याची साल आणि काटो, तर त्याच्यातचा म्हणजे बोंबील म्हटलं तर त्याच्या अंगात जास्त पाणीच असतं, कारण तो जास्त मांस असा भरलेला असता ना, आणि तो दाबलो गेलो ना का त्याच्यातला आता पाणी सगळा जाता, म्हणजे त्याच्यातला सत्व जा असा ना आता सगळा बाहेर पडान जाता. म्हणून मी ते तसे ठेवू नाही, मी जसे असत तसे ते मीठ मसालो लावून ठेवलंय. तर आता ह्या तव्यावर मी तेल टाकून घेतोय.
चला तर आता बोंबील मस्तपैकी भाजले आणि मी ते आता काढून घेतलंय. बोंबलाचा कसा असता तर ते जास्त हलवता कामा नये, मग ते कुचकारतं त्याचे. हे बघा, आता हे मी असे अख्खेच्या अख्खे असे भाजून काढले मस्त कुरकुरीत. हे बघा, मस्तपैकी कुरकुरीत बोंबील फ्राय. चला तर साधे सोपे बोंबील आणि मी तशीच केलंय ती साध्या सोप्या अशी पद्धतीत बोंबलाचा तिखट आंबट असा सार केलंय. आणि तसेच बोंबील म्हणजे जड काहीतरी वर ठेवून पाणी गळून जे असे करतात ना तसे करूक नाही, तर माझ्या पद्धतीत मी जशाक तसे बोंबील फ्राय केलंय. तर मस्त असे ताजे ताजे बोंबील खाऊक तुम्ही येवा. ही रेसिपी कशी झाली आहे ती माका कमेंट करून सांगा आणि असेच बोंबील तुम्ही घेऊन या, असे करून खावा. आणि माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.